नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे दोन सप्टेंबर. आपा आज आपण दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर आणि चार सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर चक्राकार हवेची स्थिती ते बंगालच्या उपसागरात सध्या सक्रिय झालेली आहे आणि याचं चोवीस तासात कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल आणि याची दिशा ही असेच इकडे उडीसा, विदर्भ तसेच मध्य प्रदेश, उत्तर महाराष्ट्र करत गुजरातकडे जाण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे आता पाऊस हळूहळू विदर्भात वाढेल, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मुंबई विभाग या भागात याचा इफेक्ट जास्त करून पडणार आहे पुढील दोन ते तीन दिवसात. त्यानंतर सध्या इकडे हरियाणा आणि पंजाब, दिल्लीच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. ॲक्सिस ऑफ मान्सून याच भागातून दिल्ली, पंजाब, हरियाणा भागातून या कमी चक्राकार हवेच्या स्थितीपर्यंत सध्या सक्रिय आहे. त्याच्यामुळे मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार, झारखंड या भागात या ॲक्सेस ऑफ मान्सूनमुळे पावसाची तीव्रता किंवा या भागात पावसाचा जोर हा वाढलेला आहे. त्यानंतर सध्या जर दुपारच्या चार वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे वर्धा असेल, नागपूर, याच्यानंतर अमरावती, बुलढाणा तसेच इकडे गडचिरोली, गोंदिया या भागातून सध्या तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. तसेच लातूर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या तुरळक ठिकाणी सक्रिय आहेत आणि या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सध्या सक्रिय आहे. उर्वरित इकडे नाशिकच्या घाटभागात हलका मध्यम पाऊस कुठेतरी होत असेल घाटभागात, तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटभागात सुद्धा तशीच परिस्थिती, कुठेतरी सध्या हलका मध्यम पाऊस, हलके मध्यम थेंब पडत असतील. उर्वरित ढगाळलेलं हवामान राज्यातील उर्वरित जिल्ह्यातून आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा दोन सप्टेंबरचा आता सध्या पाच वाजलेले आहेत. इथून पुढचा रात्रीचा आणि इथून पुढचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आजसाठी इकडे नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. तसेच इकडे हिंगोली, परभणी, लातूर, बीड, जालना हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा तशीच परिस्थिती, तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज इथून पुढे राहील. यवतमाळ, अकोला, वाशिम, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, याच्यानंतर धाराशिव, सोलापूरचे पूर्व भाग या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मु याच्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे हा जो सर्व पट्टा आहे, घाटभाग आहे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा, या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. नंदुरबार, धुळे, नाशिकचे पूर्व भाग एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, अहिल्यानगर असेल, पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व पावसाची शक्यता या भागातून इथून पुढे आता पाच वाजले, इथून पुढे पावसाची शक्यता काय नाही.
त्याच्यानंतर उद्या तीन सप्टेंबरला काय परिस्थिती राहील? तर तीन सप्टेंबरला उद्या दुपारनंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या भागातून मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. या भागात जो कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले याचा उद्या इफेक्ट थोडाफार जाणवेल. त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, बीड, जालना या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील तुरळक ठिकाणी. त्यानंतर बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे पूर्व भाग, सोलापूरचे पूर्व भाग, धाराशिव या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील तीन सप्टेंबरसाठी. त्याच्यानंतर चार सप्टेंबरला जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे याचा इफेक्ट इकडे गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, याच्यानंतर नाशिकचे पश्चिम भाग, मुंबई, पालघर, ठाणे हा जो सर्व पट्टा आहे उत्तर महाराष्ट्रातील तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या पट्ट्यातून याचा इफेक्ट जाणवणार आहे. मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज या भागातून चार सप्टेंबरला राहील. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग, म उत्तर भाग या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले किंवा एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम किंवा जोरदार पावसाची शक्यता राहील. सार्वत्रिक पाऊस नसेल. उद्या विदर्भात थोडीफार पावसाची शक्यता यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात कमी दाबाचं क्षेत्र जे निर्माण होणार आहे याचा इफेक्ट जाणवेल. त्यानंतर अहिल्यानगर, सोलापूरचे मध्यवर्ती पश्चिम भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पुण्याचे प पूर्व भाग या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी आपलं चार सप्टेंबरसाठी राहील, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्याचा घाटभाग, सातारचा घाटभाग आणि कोल्हापूर सांगलीचा घाटभाग या घाटभागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी चार सप्टेंबरसाठी सक्रिय राहतील. तर हा झाला आपला तीन सॉरी दोन, तीन आणि चार सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने दोन, तीन आणि चार सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आजसाठी हवामान खात्याने इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली तसेच रत्नागिरी, कोल्हापूरच्या घाटभागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जसा ऑल ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, त्याच्यानंतर परभणी, जालना, बीड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक, पुणे, याच्यानंतर रायगड, सातारचा घाटभाग तसेच कोल्हापूरचा पूर्व भाग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम कुठेतरी तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. त्यानंतर सातारा पूर्व, सांगली मध्यवर्ती पूर्व.
सोलापूर या जिल्ह्यातून तसेच इकडे ठाणे, पालघर, मुंबई या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. अन्यथा या भागात विशेष पावसाची शक्यता हवामान खात्यानुसार सुद्धा आणि आपल्या अंदाजानुसार सुद्धा नाही आहे. त्याच्यानंतर उद्या हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर उद्या इकडे अमरावती, जळगाव, पुण्याचा घाटभाग, सातारचा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने तीन ऑगस्टसाठी आपलं तीन सप्टेंबरसाठी उद्यासाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, त्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, याच्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई या भागातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. इकडे ग्रीन अलर्ट आहे सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारचे पूर्व भाग स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील, मेघगर्जना, अन्यथा विशेष पाऊस नाही या भागातून ग्रीन अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर चार सप्टेंबरला हवामान खात्याने इकडे आपण सांगितल्याप्रमाणेच धुळे, नंदुरबार, नाशिक मध्य आणि पूर्व भाग तसेच पश्चिम भाग, पालघर, ठाणे, मुंबई, याच्यानंतर पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, रत्नागिरी आणि कोल्हापूरचा घाटभाग या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच इकडे सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, परभणी, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या सर्व भागातून मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने चार सप्टेंबरसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर इकडे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट चार सप्टेंबरसाठी दिलेला आहे. तर हा होता दोन, तीन आणि चार सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.